Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी शिवसेनेची पेटली मशाल. केज तहसील कार्यालयासमोर शिवसेना उबाठा गटाचे आमरण उपोषण. केज तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी शिवसेनेची मशाल पेटली असून केज तहसील कार्यालयासमोर शिवसेना उबाठा गटाचे आमरण उपोषण चालू आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीचे लेखी निवेदन तहसीलदार केज यांना दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केज तालुका शिवसेना उबाठा गटाच्या वतीने देण्यात आले होते. केज शहरासह तालुक्यातील मटका, गुटखा, वाळू उपसा, चंदन तस्करी, गांजा विक्री, दारू विक्रीसह इतर अवैध धंदे हे खुलेआम चालू आहेत. ते तात्काळ बंद करण्यात यावे अशी मागणी केज तालुका शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख अशोक जाधव, किशोर घुले, तात्या रोडे, ज्ञानेश्वर बोबडे, वैजनाथ वाघमारे यांनी केली होती. सदर निवेदनामध्ये तात्काळ अवैध धंदे बंद न केल्यास दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रशासनाला शिवसेनेच्या वतीने आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला होता. प्रशासनाच्या वतीने निवेदनाची दखल न घेतल्यामुळे दिनांक आठ ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर केज तालुका प्रमुख अशोक जाधव, किशोर घुले, तात्या रोडे, ज्ञानेश्वर बोबडे, वैजनाथ वाघमारे, रोहित कसबे, सुभाष ठोंबरे, सुधीर जाधव, दीपक काकडे, गोकुळ मोरे हे आमरण उपोषणास बसले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज.
प्रशासनाने सदर धंदे बंद करण्याचे काय आश्वासन दिले का?
नाही दिले, काहीच नाही. आमच्याकडे भेटायला कुणी आलं नाही. कुठली केस तालुक्यामध्ये किंवा ईश्वरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठली आतापर्यंत एखादी कारवाई नाही, कुठं रेड नाही, कुणाला पकडलं नाही, काय नाही. खुलेआम सगळं अवैध धंदे चालू आहे.
पोलीस प्रशासन अवैध धंदे बंद करतील असं तुम्हाला काही विश्वास आहे का?
नवीन बिल्डा एस पी साहेब का रुजू झालेले आहेत. आम्ही त्यांनाकडं निवेदन देऊन आम्ही पुढचं आंदोलन सोडू. कंपल्सरी अखंड अखंडित चालू राहणार जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.